नमस्ते, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावोच हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे. आणि हे बघा, आत्ता आज मी लावणार आहेत कांदे. हे बघा, इकडे रोप आहेत. काल आहेत ना मी गेली होती दुसऱ्या शेतामध्ये, तर तिथे पाणी भरण्यासाठी गेली होती, करडे टाकले आहेत त्याच्यामुळे. आणि आमच्या शेजारच्या शेतामध्ये ना कांदे लागण चालू होती आणि त्यांचे कांदे लावून झाले, म्हणजे त्यांचं जे शेत आहेत ना पूर्ण लावून झालं आणि त्यांचं जे रोप आहेत तर रोप उरलेलं होतं. मला इथे जागा होती ना, हे बघा इथे ना पहिला दशरथ घास होता, तर हा दशरथ घास खूपच खराब झालेला होता. मग मी तो रोटर केला इथं आणि इथं मस्तपैकी इथून तिथून पूर्ण वाफा केला आहे. म्हटलं जागा आहेत आपल्याला, तर मग इथे मी आता हे कांद्याचं रोप लावणार आहेत. तर मग त्यांच्याकडनं मी 2-3 जूड आणले होते कांदे लावण्यासाठी. तर हे बघा, आता कांदे लावत आहे मी एवढे, कारण की मी काही जास्त कांदे लावत नाही आहेत, थोडेफार खाण्यापुरतंच लावते. आणि मागच्या वर्षी अक्षरशः लावले पण नव्हते. आणि मग काय होतं, आपण स्वतःचं म्हणजे घरचं जर कांदा लसूण हे जर नसलं ना तर मग याच्याकडनं त्याच्याकडनं मागावं पण लागतं. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचं कसं असतं, कांदा लसूण हे जे आहेत ना आम्ही विकत घेऊन नाही खात. आपण जर शेतामध्ये करलं असेल तर ते खातो, नाहीतर मग आमच्याच नातेवाईकांनी कांदा लसूण जर लावलेला असेल ना तर आम्ही त्यांच्याकडनं आणतो. आयुष, ती बघ ना खाती बघ भाजी. दादा काय रे आयुष, ए आयुष, पळती भाजी खाती, घे तिला पटकन, तिला बांधून टाक. अरे पकड ना तिला, दोरे घे तिची वाली. हा आण ना, तिथून सोडून आण जाय पटकन. हा हा सोडून आण जाय, सोडून आण ना तिला, बांध पटकन जाय ना भोड्या. गोब्या मस्त भाजी आहे, हे बघा किती मस्त लसणामध्ये भाजी आहे, मस्त गोडगोड आहे. तर बकरी सुटली, बकरीला तेवढी खाऊन घेतली असती लसणातली भाजी आणि अगदी मस्त झाली आहे. बघा किती मस्त आहे, लसूण नाही एवढा खास झालेला. मग आता मी काय करणार आहे, ह्या वाफ्यामध्ये आहेत ना जितकं कांद्याचं रोप बसेल तितके कांदे लावणार आहेत आणि थोडंफार राहिलं ना तर मग तिथं लसूण पण लावून देणार आहेत. हे बघा, काय रे, एक मिनिट थांब. आणि माझं कसं आहेत ना, आमच्याकडे आहेत एक फोन आणि त्या फोनमध्ये मला व्हिडिओ पण शूटिंग करावे लागतात, व्हिडिओ शूट करावे लागतात. आणि <laughs> माझं आयुष्य आहेत ना तर मग त्याला अभ्यास पण करावा लागतो, कारण त्याचे आता स्कॉलरशिपचे पेपर आहे त्याच्यामुळे. तर मग तो आता घरी अभ्यास करत असतो ना, तर मग त्याला फोनमध्येच अभ्यास करावा लागतो, त्याच्या मनाने त्याचा काही अभ्यास होत नाही.
पास झालं कम्प्युटर घेऊन दे.
हा घेईल. आणि त्याचं काय चाललंय आता, तो त्याला म्हणजे त्याचं असं मत आहे की स्कॉलरशिपमध्ये मी जर पास झालो ना मम्मी तर मला कम्प्युटर घेऊन दे. तर म्हटलं ठीक आहे, तू चांगल्या मार्काने पास होय स्कॉलरशिपच्या पेपरमध्ये, मग मी तुला कम्प्युटर घेईल.
कम्प्युटर घेतलं तुम्हाला दाखवल.
हा ठीक आहे. आणि तो बोलतो कम्प्युटर घेतल्यावर दाखवल, पण मग त्याला का बोलले कम्प्युटर मी तुला आज घेऊ शकते, कम्प्युटर घेणं इतकं काही माझ्यासाठी.
लाख रुपयाच्या आत.
हा ठीक आहे, घेऊ, लाख रुपयाचं घेऊ. कम्प्युटर घ्यायला मला काही एवढं अवघड नाही आहेत. पण मग मी बोलते की तू पहिले स्कॉलरशिपमध्ये व्यवस्थित मार्क आण, व्यवस्थित मार्काने पास होऊन दाखव. आणि ते स्कॉलरशिपचं काय आहेत ना, काही म्हणजे त्यांना स्कॉलरशिप पण भेटणार आहेत, तर त्याचे थोडेफार पैसे आहेत. तर मग ते पैसे आणि त्याच्यामध्ये जे पण मला टाकावे लागणार ते मी थोडे पैसे टाकल आणि त्याला कम्प्युटर घेणार आहे. पण त्याला काय बोलले, तू कम्प्युटर म्हणजे कम्प्युटर कम्प्युटर करू नको, पहिले व्यवस्थित अभ्यास कर.
2 लाख रुपयाचं. 2 लाख रुपयाचं घेणार आहे.
हा घेईल, पहिले व्यवस्थित अभ्यास कर आणि पास होय चांगल्या मार्काने, मग तुला कम्प्युटर घेईल.
मी त्याला 2 लाख रुपयाचं घेणार आहे असं बोल. मी त्याला 2 लाख रुपयाचं घेणार आहे असं बोल.
हा शांत बस.
पहिले बोल. मी त्याला 2 लाख रुपयाचं कम्प्युटर घेऊन देणार आहे.
आणि इथं ठीक आहे, चला तू शांत बस, तू जा घरात जा, अभ्यास कर पटकन, जा लवकर.
2 लाख रुपयाचं कम्प्युटर.
हा घेईल मी तुला, घरात जाऊन आता अभ्यास कर. आणि हे बघा तो येत ना मला काही फोनमध्ये बोलून देत नाही, सारखं मध्ये मध्ये बोलत राहतोय. आणि हे बघा आता हे कांदे लावून घेते मी आणि उरलेली जागेवर लसूण पण लावणार आहेत. तर हे बघा असं कांद्याचं रोप येत ना, असं आपण थोडं थोडं छाटून घेऊयात असं पुढची पुढची साईड, आणि मग हे लावूया असं. आता जे शेतकरी आहे त्यांना माहिती कांदे कसे लावित आहे, पण मग जे नाही आहे त्यांना सांगते मी आता कांदे असे लावित असते म्हणून. हे बघा आणि कांद्याचं रोप डायरेक्ट म्हणजे असं पण लावलं जातं, पण मग समजा जर हे पुढचे थोडे शेंडे आपण जर कापले ना, तोडले ना असे, तर मग हे व्यवस्थित पटकन पिकअप घेतात, म्हणजे व्यवस्थित पटकन ते होतात बा, ग्रोथ होती त्याची, पटकन उगता आणि कांदा मस्त होतो.
उगून जातो.
आता मी अशा पद्धतीने ना सर्व जे रोप आहेत ना हे सर्व असं कट करून घेते. हे बघा आपण सर्व रोप असं कट करून घेऊयात. काव्याचा आणायचा वेळ नाही. आयुष एक काम कर ना भाऊ, तू पहिले त्या बकरीला बांध, त्या बकरी परत आली इकडं, पुढे जाऊ सांग तू पहिले.
बाबाला सांग.
हा बाबाला सांग लागलंस तर, नाही तर तू बकरीला बांध, कारण ती परत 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 इकडे येईल माहिती का, मला लई परेशान करेल, लावून देणार नाही मला. जाय उठ वय जाय, त्या बकरीला बांध पहिले, वय जाय आयुष जाय, तेव्हा तिचं दोरी तिथून दोरी सोड आणि बकरीला बांध जाय, जाय ना प्लीज बाळा, शहाणा आहे ना तू, वय जाय ना, माझं बाळ लय शहाणा आहे, वय वय ना बेटा, जाय ना, टाइम झाला, जाय ना पटकन वय.
तिकडे जाय. नाही. करू का?
ये कांदे दिसते ना बेटा, तर हे बघा, अशा पद्धतीनं कांद्याची लागण केली जाते. जे शेतकरी त्यांना माहिती आहे, पण मग ज्यांना माहीत नाही त्यांनी आता बघा व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीनं कांदे लावतात ते. आणि ज्या रोपाला आहेत ना खालच्या ज्या मुळ्या नाही आहेत ना, तर मग ते नाही लावायचं, ते फेकून द्यायचं आणि मुळ्या असलेलंच रोप लावायचं. हे बघा, अशा पद्धतीनं एक रेष ओढायची, त्याला आम्ही गही बोलतो, अशी गही ओढायची खुरप्यानी आणि मग त्याच्यामध्ये कांदे लावायचे. आणि हे बघा, इकडे आहेत ना शेतामध्ये दशरथ घास केलेला होता ना सुरुवातीला, तर मग त्याचे आहेत ना जे मुळं आहेत ना ते अजून आहेत, मग ते मी उपटून घेत आहेत हाताने आणि मग नंतर कांदे लावत आहेत. कारण दशरथ घास आहेत ना तो परत पाणी भरलं का परत तो उगवल याच्यामध्ये कांद्यामध्ये, मग कांदे इतके चांगले होणार नाही, म्हणून ते पण आता मी उपटून घेत आहेत आणि नंतर कांदे लावत आहेत इथे. आता इथे कांदे आहेत ना ते माझे लावून झाले आहेत. ते बघा इतके लागले आहेत, म्हणजे भरपूर लागले आहेत आणि थोडेसे इथून इथपर्यंत बाकी आहेत, थोडासा वाफा बाकी आहे. तर मग म्हटलं आता त्याच्यामध्ये लसूण लावून देऊयात. हे बघा, मी आता इथे आणलाय लसूण, मस्त असा लसूण आहे, मस्त एकदम असा जाडा जाडा लसूण आहे. हे बघा, इतका मस्त लसूण आहे. आणि आता हा लसूण मी लावणार आहेत. आणि इकडच्या साईडला बघा, हा शेजारचा वाफा आहेत ना, तर याच्यामध्ये लसूण लावलेला आहेत, पण मग तो इतका चांगला नाही झाला, तर मग म्हटलं अजून लसूण लावून देऊयात. आणि आता मी बसलेली आहेत ना, हा एक वाफा आहे अर्धा, याच्यामध्ये लसूण लावूयात. आणि तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल कांद्याच्या त्या साईडला आहेत ना, तिथे एक छोटासा वाफा केला आहे, तर मग त्याच्यामध्ये पण आता लसूण लावून देऊयात. कारण की थोडंसं उशीर झाला आहे लसूण लावायला, पण मग काही नाही येत. शेतामध्ये कुठलं पण पीक किंवा पण केलं ना एकदम मस्त होतं, काही टेन्शन नाही येत. तर मग आता मी लसूण फोडून घेते सुरुवातीला आणि नंतर मग आपण लावूयात, कारण की आता वाजले आहेत 4, परत मग गाईंचं पण काम सुरू होऊन जाईल. अजून गवत कापायचं आहे, आज काय सकाळपासून कापलंच नाही, कारण की माझे मिस्टर आज सकाळी फर्स्ट शिफ्टला गेले होते, त्याच्यामुळे मग सर्व काम एकट्यालाच करावं लागलं. तर मग इतकं काय ॲडजस्ट नाही झालं माझ्याकडनं. तर मग आता लसूण सोलून आणि लावून झाला, तर मग मी जाणार आहेत गवत कापण्यासाठी.
ही माशी पण काय त्रास देते ना, हे बघा, सारखी येऊन तोंडावर बसते माझ्या. कारण की मगाशी खाली होती आईस्क्रीम, तुमच्यासोबत मी शेअर नाही केलं, पण मग माझं आयुष आहेत ना, माझ्या मुलीला स्कूलमधून घ्यायला गेला होता ना, तर त्याने मस्तपैकी अशा 2-3 आईस्क्रीम आणल्या होत्या. तर मग आम्ही सर्वांनी खाल्ल्या. आणि हे बघा, आत्ता कोंबड्या आल्या त्याच्यामध्ये. मला नाही वाटत हे कांदे राहील म्हणून. हे. आणि त्यांना सतत आता इथून हकलावं लागणार आहे. ते बघा, चला. आता थोडंफार लक्ष ठेवावं लागणार आहे जोपर्यंत थोडेसे ते असे व्यवस्थित मोठे होत नाही, नाहीतर मग ह्या ज्या कोंबड्या आहेत ना पूर्ण पसरवून देतील कांदे, म्हणजे पूर्ण उचकून ठेवतील. तर ठीक आहेत, आता वेळ न वाया घालवता आता वाजले 3:30. पटकन आता मी इतका लसूण फोडून घेते आणि फोडायचा झाला की पटकन लावून मग गाईंचं पण आवरायला जायचं आहेत. पण मग आता माझे मिस्टर येतील ना 4 वाजता घरी, मग थोडंफार मदत करू लागतील मला.
यातल्या काय काय पाकळ्या पोकळ्या हरा का बे? हे बघ, नुसतं पोकळ आहे. काय का जावं करू नको. नुसतं पोकळ आहे बघ. हे बघ, कसं आहे.
आणि आता हे बघा, मी इथे लसूण लावून घेत आहेत आणि मला नाही वाटत आज माझ्याकडनं लसूण लावून होईल म्हणून, कारण की परत आता गायींचं आवरायला जायचं आहे, त्याच्यामुळे काही वेळ भेटणार नाही. आता इतका जो वाफा आहे तो मी लावून घेते आणि राहिलेला उद्या लावते. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. तर ठीक आहे, तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.